सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांच्या पावन सानिध्यात धुळे येथे शनिवारी निरंकारी संत समागमाचे भव्य आयोजन, पत्रकार परिषद संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे येथील संत निरंकारी मंडळाच्या वतीने दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी शनिवारी सायंकाळी 5 ते 8 या वेळेत साक्री रोडवरील विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या प्रांगणात निरंकारी संत समागमाचे भव्य आयोजन करण्यात आले असून सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन सानिध्यात होणाऱ्या या आध्यात्मिक सत्संग प्रवचनाच्या कार्यक्रमास उत्तर महाराष्ट्रातील हजारो भाविक भक्तांची उपस्थिती लाभणार असल्याचे सांगण्यात आले. तर संत समागमासाठी विविध व्यवस्थांची जय्यत तयारी सुरू असून कार्यक्रमासाठी भव्य स्टेज, सभामंडप व आकर्षक मुख्य प्रवेशद्वार उभारण्यात येत असून या प्रवेशद्वाराजवळ स्वागत कक्ष, सेवादल कक्ष, ब्रह्मज्ञान प्रदान कक्ष, वैद्यकीय सहायता कक्ष, प्रकाशन स्टॉल, कॅन्टीन, पोलीस मदत कक्ष इत्यादी व्यवस्था करण्यात येणार असून या सर्व सेवांची जबाबदारी संत निरंकारी सेवा दलाचे जळगाव क्षेत्राचे बंधू भगिनी मोठ्या उत्साहात पार पाडताना दिसत आहेत. वाहनांच्या पार्किंगसाठी देखील मैदानात व्यवस्था करण्यात आली असून संपूर्ण विश्वात आध्यात्मिक जागृतीसोबतच विश्व बंधुत्व व एकात्मतेचे संदेश देणारे निरंकारी मिशन द्वारा घेण्यात येणारे सत्संग सुदीक्षाजी महाराजांच्या मार्गदर्शनात होत आहे. निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज हे यावेळी आध्यात्मिक जागृतीद्वारे मानव एकतेचे संदेश देतील. तर धुळे नंदुरबार जिल्ह्यातील निरंकारी भक्तांसाठी ही मोठी आध्यात्मिक पर्वणी ठरत असून येथे 10 वर्षानंतर सद्गुरूंचे आगमन होत आहे. तर त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाविषयी आतुरता निर्माण झाली असून हजारोंच्या संख्येने भाविकांना सद्गुरूंचे आपल्या परिसरात एकत्रितपणे दर्शन करण्याचा योग व या निमित्ताने येत आहे. या निरंकारी संत समागमात सर्व जिज्ञासू प्रभुप्रेमी भक्त, माता भगिनी व संत मंडळींनी उपस्थिती राहून सद्गुरूंच्या पावन दर्शनाचा व सत्संग प्रवचनाचा लाभ घ्यावा असे आवाहन धुळे झोनचे झोनल इन्चार्ज हिरालाल पाटील, जळगाव सेवा दलाचे क्षेत्रीय संचालक सुशील कुमार दारा यांनी केले आहे.
नमस्कार धन्यकारजी, आपल्याला सगळ्यांना सूचित करताना अत्यानंद होते की या ठिकाणी धुळे या ठिकाणी विद्यावर्धन ग्राउंडच्या प्रांगणात सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज जे निरंकारी मिशनचे प्रमुख आहेत त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 ते 8 वाजेच्या दरम्यान या ठिकाणी भव्य सत्संगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण सगळे जाणता की संत निरंकारी मंडळामार्फत स्वच्छता अभियान असेल, रक्तदान शिबिर असेल, या सगळ्या गोष्टी राबवल्या जातात. म्हणजे सामाजिक कार्याच्या सोबत आध्यात्मिक कार्य या ठिकाणी केलं जातं. आणि एक म्हटलं आहे की मानव को मानव हो प्यारा, एक दूजे का बने सहारा, एक मानवतेचे कार्य या ठिकाणी केलं जातं. आध्यात्मिकतेचा संदेश या ठिकाणी दिला जाणार आहे. या ठिकाणी एकमेकांच्या प्रती, मानवाच्या प्रती मानवाचे जे कर्तव्य आहेत, जे म्हणूया जाणीव मानवतेची या ठिकाणी सगळ्यांना करून दिली जाणार आहे. तर तमाम नागरिकांना एक आवाहन करतो की त्यांनी या आध्यात्मिक कार्यक्रमाचा या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी जवळपास 8 ते 10 हजार भाविकांची उपस्थिती असणार आहे. त्यात धुळे, जळगाव, नंदुरबार तसेच त्या पिंपळनेर या परिसरातील भाविक या ठिकाणी येतील. त्यासोबत या ठिकाणी या प्रांगणात कॅन्टीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर प्रकाशनही या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्रकाशन ज्याला पब्लिकेशन आहे, या ठिकाणी धार्मिक पुस्तकांची विक्री या ठिकाणी होईल. त्याचप्रकारे या ठिकाणी बाहेरचे जे भाविक आहेत त्यांच्या सेवेसाठी एक सेवादलचे युनिट आहे, ते सेवादलचे युनिटही तत्पर असणार आहे. तरी सगळ्यांना विनंती आहे या माध्यमातून की या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.